नमस्कार. राष्ट्रमाता मा जिजाऊ साहेब, सावित्रीबाई फुले आणि रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक कर्मवीर अण्णा, त्याचप्रमाणे ज्या संस्थेत आम्ही सेवा बजावली त्या पुणे जिल्हा शिक्षण संस्थेचे संस्थापक बाबुरावजी घोलप साहेब, या सर्वांना वंदन करून मी आज एका सरस्वती कन्येबद्दल थोडंसं बोलणार आहे. सरस्वती कन्या एवढ्यासाठी म्हणलेलं आहे की त्यांचं संपूर्ण जीवन आयुष्य त्यांनी सरस्वतीची सेवा करण्यात बजावलेलं आहे. त्यांचं नाव आहे सौ संजीवनी एस पाटील. त्या ज्ञानवर्धिनी, नवभारत ज्ञानवर्धिनी या संस्थेच्या संस्थापक असलेल्या SR. Patil यांच्या संस्थेत म्हणजे स्मिता पाटील विद्यालयाच्या त्या मुख्याध्यापिका होत्या. मुख्याध्यापिका असताना त्यांनी त्या शाळेमध्ये जी आपली सेवा बजावली त्या सेवेचं वर्णन करताना खरंच मन भरून येतं की खऱ्या अर्थानं वाहून घेणं ज्ञान कार्याला ते काय असतं ते यांच्या कार्यातून समजतं. या नवभारत ज्ञानवर्धिनी संस्थेची स्थापना 1994मध्ये झाली आणि त्यावेळेला त्या संस्थेत, त्या शाळेत स्मिता पाटील विद्यालयात अवघी 13 मुले तिथे शिक्षणासाठी आलेली होती आणि या 13 मुलांवर संस्कार करत करत शाळेचा विस्तार एवढा मोठा झाला की आज तिथे 1300 मुले शिक्षण घेत आहेत. आता ही जी संस्था आहे नवभारत ज्ञानवर्धिनी संस्था, ती वारजे माळवाडी पुणे इथे आहे. खरं तर आमचा रहिवास कोथरूडला आणि आमची जी शाखा होती नवभारत हायस्कूल शिवणे पुणे इथे जात असताना बरोबर मध्यावर ही माळवाडीची शाळा, त्याची मुलं येता जाता बसमधून आम्हाला दिसायची, त्यांचं कार्यही दिसायचं. 15 ऑगस्ट असो, 26 जानेवारी असो किंवा पर्यावरण दिन असो, अशा वेळेला यांच्या प्रभात फेरी निघालेली असायची आणि त्याच्यातून त्या पर्यावरण सुधारणेबद्दलचा प्रचार असेल किंवा प्रजासत्ताक दिनाचं महत्त्व सांगण्याबद्दल असेल किंवा देशप्रेम व्यक्त करण्याबद्दल असेल, ही मुलं, या शिक्षिका, या मुख्याध्यापिका, हे सर्व शिक्षक मिळून प्रभात फेरी काढायचे. खरंच आम्ही नजर ठेवून डोळे भरून त्यांच्याकडे पाहिल्यावर भरून यायचं. समुदाय थोडासाच पण मोठ्या आनंदानं ते एक वातावरण निर्मिती या संस्थेकडून केली जायची. आणि म्हणून संजीवनी पाटील या जेव्हा ह्या स्मिता पाटील विद्यालयाच्या मुख्याध्यापिका म्हणून करत होत्या, त्यांची कारकीर्द पाहिल्यानंतर आणि विशेष म्हणजे नुकताच त्यांनी या संस्थेचा रौप्य महोत्सव साजरा केला पहा. आणि त्या रौप्य महोत्सवी वर्षाला आम्हालाही निमंत्रण होतं. त्यावेळेला त्यांनी ही पुस्तिका काढली होती आणि ही पुस्तिका जेव्हा आम्ही बारकाईने वाचली, कितीतरी सुशिक्षित, ज्ञानी, वैचारिक लोकांनी याच्यामध्ये त्यांच्याबद्दलचे विचार मांडले आणि भारावूनच गेल्यासारखं झालं की खरं त्यांचं कार्य किती मोठं आहे. या वारजे माळवाडीमध्ये असणारे ग्रामस्थ, गावकरी यांच्या सहकार्याने त्यांनी ही संस्था जेव्हा चालवली आणि मुलांना घडवण्याचा जो उपक्रम त्यांनी हाती घेतला ना, तो वाखणण्याजोगाच आहे. पहा, त्यांची कौटुंबिक जीवन जे आहे ते सुद्धा यशस्वी असं झालेलं आहे. पती कर्तबगार आहेत, ते या भारतीय विद्यापीठामध्ये प्राध्यापक म्हणून कार्यरत होते आणि आता संस्थेचा कार्यभार ते सांभाळत आहेत. मुलगी एका इंग्लिश मीडियम स्कूलची प्रमुख आहे आणि मुलगाही डॉक्टर आहे. पहा, घर, व्यवहार आणि समाजकार्य याची सांगड घालणं तसं फार अवघड आहे. कितीतरी राजकारणी लोकांनी संस्था काढलेल्या आहेत, परंतु त्या संस्थेत आणि या संस्थेत मला थोडासा फरक जाणवला. कारण या संस्थेतली मुलं, या संस्थेचे मुख्याध्यापिका, या संस्थेचे SR Patil, पालकत्व ज्यांनी घेतले संस्थेचं, हे सर यांनी स्वतःला वाहूनच घेतलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि त्यामुळे या मुलांना घडवण्यासाठी काय काय द्यायला हवं, जी आदर्श अशी शैक्षणिक मूल्य म्हणतात, मूल्य शिक्षण म्हणून मध्ये मध्यंतरीच्या काळात 21 वर्षापूर्वी एक भाग शालेय अभ्यासक्रमात जमा केलेला होता, पण तो आला तसाच वाऱ्याबरोबर गेल्यासारखं मला जाणवतंय, आठवतंय. कारण ती मूल्य मुलांच्यामध्ये घडवली गेली तरच खऱ्या अर्थानं नागरिक घडतो, केवळ पुस्तकी ज्ञानानं घडत नाही. आणि बऱ्याच संस्थांमध्ये धाक दपटशाहीनं ते करून आपले निकाल वाढवण्याचा प्रयत्न केला जातात. इथे सर्वच काम बरोबर केलं जात असतं. या अनेक मुलामुलींना घडवत असताना त्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रमसुद्धा तिथं राबवलेले आहेत. उपक्रम राबवल्यामुळे त्या मुलांच्यामध्ये पर्यावरणाबद्दलची माहिती आहे. शिवजयंती साजरी केली म्हणून शिवछत्रपतींचे विचार त्यांच्यामध्ये उतरलेले आहेत. सावित्रीबाईची पुण्यतिथी जयंती साजरी करतात. अशा सगळं थोरा मोठ्यांच्या जयंती आणि पुण्यतिथी साजरी करून त्या घेतात. नव्हे, अनेक ज्ञानवंतांना, विचारवंतांना आपल्या शाळेत बोलून त्यांचेही विचार मुलांच्या पुढे ठेवतात. आणि हे करत असताना त्यांना सहकार्य त्यांच्या शाळेतल्या सर्व शिक्षकांनी दिलेलं आहे. विशेष म्हणजे आमचा एक विद्यार्थी तिथे आहे, प्राध्यापक संतोष तनपुरे सर आणि बाकीचे पण आहेत, ते आमच्या बऱ्याचपैकी परिचयाचेच आहेत. अतिशय उत्तम काम करत असतात. जेव्हा जेव्हा कधी भेटतात तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळं हास्य असतं की आम्ही ज्ञानगंगेतले आहोत असं भासतं. नाहीतर आम्ही अनुभवलेलं आहे की ताणतणाव, दबाव याच्यामध्ये आपण आपली कर्तव्य पार पाडायची असं बरंचसं आयुष्य आमचंही गेलेलं आहे. त्या संस्थेचा दोष नसतो, परंतु शाखेमध्ये मात्र जेव्हा एखाद्याला सत्ता मिळते, खुर्ची मिळते, त्यावेळेला खुर्चीवर गेलेली माणसं कुठल्या तरी एका युगोनी, अहंभावानी भारावून जातात की काय कोण जाणे, सर्व काही विसरतात आणि आपण कोणतरी मोठे आहोत या भावनेनं आपलं कार्य करतात. मला कुणाला दोष द्यायचा नाही आहे, परंतु हे घडलेलं स्वतः पाहिलेलं आहे. परंतु स्मिता ताईंनी आणि प्राध्यापक SR सरांनी हे जे कार्य केलं ना, या कार्याची पोचपावती त्यांना इतके सुंदर मिळालेले आहे की ती पावती या पुस्तकातून मी जेव्हा वाचलं की त्यांनी काय केलं, या संस्थेचं नाव एक वेगळं द्यावं की ज्ञानापेक्षा उपक्रमशील संस्था असं म्हणावं लागेल. सर्वांगीण विकास मुलाचा कसा घडेल हेच ध्येय ह्या दोघांनी घेतलेलं आहे. आणि त्यामुळे त्या ठिकाणी त्यांनी संत गाडगेबाबाचं स्वच्छता अभियान असेल, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती पुण्यतिथी असेल, त्यांचे शिक्षण प्रबोधनाचं अभियान असेल किंवा संविधान गौरव असेल. आता हा तर इतका महत्त्वाचा मुद्दा आहे की त्यांनी आपल्या या मासिकामध्ये सुरुवातीला संविधान गौरव म्हणून इथे संविधानाबद्दल लिहिलेलं आहे आणि लगेच छत्रपती शिवरायांचा फोटो टाकलेला आहे. आम्ही काय केलं असतं, म्हणजे एक उदाहरण म्हणून सांगते की आम्ही आमचा संस्था चालक म्हणून पहिला मोठा फोटो तिथे लावला असता, पण नाही, त्यांना जाण आहे की आपण कोण कशासाठी करत आहोत. आपल्याजवळ आलेली जे निरागस छोटी मुलं आणि मुली येतात त्या मुला मुलींचं भवितव्य घडवायचंय हा एकच ध्यास होता. कारण ते सतत सांगतात की रयत शिक्षण संस्थेच्या कर्मवीर भाऊरावांच्या आदर्श विचारामुळे आमचं भविष्य घडलेलं आहे आणि तसं भविष्य आपणही घडवूया, आपणही ते कार्य करूया. आणि म्हणून या सरांनी आणि या मॅडमनी पर्यावरणाविषयीचे असेल, थोर पुरुषांची चरित्र असतील आणि ती कृतीतून केलेले आहेत. बऱ्याच वेळेला आम्हाला हेही जाणवलं गेलेलं आहे की फक्त कागदोपत्री जिल्हा परिषदच्या फतवे आले किंवा त्यांच्या काही आल्या सूचना तर आम्ही फतवे काढतो, उपक्रम केला असं दाखवतो आणि पाठवतो, पण प्रत्यक्षात करत नाही आम्ही. तर अशा प्रकारे युगपुरुष छत्रपती शिवरायांचे चरित्र दाखवताना पालकांचाही सहभाग त्याच्यामध्ये करून घेतात. केवळ मुलंच नाही की पालकांनाही कळू दे आपल्या मुलांना आपण कसं घडवायचं, आपल्या मुलांवर कोणते संस्कार झाले पाहिजे. आणि म्हणून अगदी संपूर्ण सर्वांगीण विकास किंवा मूल्य ज्याला म्हणतात, आई वडील तर करतच असतात, पण शहरी विभागातले आई वडील हे कामाधंद्याच्या निमित्तानं दोघंही बाहेर पडतात आणि त्यामुळं थोडीशी त्यांच्याकडनं कसर होत असेल तर ती कसर भरून काढण्याचं पुरेपूर काम जर कोण करत असतील तर या संजीवनी एस पाटील मॅडम करत आहेत. आज बोलण्याचं माझा महत्त्वाचा हेतूच आहे की 1 जून हा त्यांचा जन्मदिन आहे, वाढदिवस आहे आणि त्यानिमित्त त्यांच्याबद्दल दोन शब्द बोलावेत असं सहज मनाला माझ्या भावून गेलेलं. काही कार्यक्रमाच्या निमित्तानं आमची त्यांची जेव्हा भेट व्हायची तेव्हा त्यांच्याकडे पाहिलं ना तर स्वभाव निगर्वी. खरं म्हणजे या स्वभावाबद्दल आज जर माणसांमध्ये पाहिलं, चार पैसे आले, सत्ता मिळाली, खुर्ची आली, अधिकार मिळाला, तर हा निगर्वी असलेला स्वभाव आढळत नाही कुणामध्ये. पण मॅडमकडे पाहिलं, निरागस निगर्वी असा त्यांचा स्वभाव आणि भारदस्त व्यक्तिमत्व पाहिल्यावर मला तर जाणवतं की खरोखर SR Patil आणि सौ स्मिताताई म्हणजे हा लक्ष्मीनारायणाचा जोडा शोभावाना तसा शोभताना मनात सहज जाणवून जात असतं. अशा प्रकारचं यांचे हे कार्य चालू आहे आणि ते कार्य सतत त्यांच्याकडून घडत राहावं. त्यांच्या कार्याची पोचपावती म्हणून त्यांना अनेक पुरस्कार मिळालेले आहेत. रोटरी क्लबचे मिळाले आहेत, पुणे महानगरपालिकेचे मिळालेले आहेत. यादी फार मोठी आहे आणि व्हिडिओही माझा लांबत जाईल आणि म्हणते उगीचच पाल्हाळा आहे, परंतु इतक्या सारी यादी मोठी आहे त्यांच्या पुरस्कारांची की खरोखर धन्य ते SR Patil sir आणि त्या सौ स्मिताताई. तर त्याच शाळेमध्ये त्यांना सहकार्य करणारे प्राथमिक शाळेचे त्यांच्या विभागाचे मुख्याध्यापक आमचाच शिष्य म्हणूया संतोष तनपुरे सर आणि त्यांचा सेवक वर्ग, इतर त्यांचे सहकारी सर्व की श्री किरण पाटील सर माध्यमिकचे असणारे आणि इतर सेवक वर्ग, काही शिक्षिका, काही शिक्षिकांचे मी लेख वाचले आणि त्यांनी सांगितलं की मला जेव्हा ते इंटरव्ह्यूला भेटल्या तेव्हा मी त्यांच्याकडे पाहूनच भारावून गेले आणि त्यांनी मला होकार दिला आणि मी तिथं सेवेत कार्यरत झाले. खरंच मग देशपांडे मॅडम असो किंवा अन्यथा आणखीन कोणत्याही मॅडम असो, नावं मला माहीत नाही, लक्षात नाही त्यांची, पण या सर्वांनी मिळून जेव्हा आम्ही तिथे शाळेच्या कार्यक्रमाला गेले, माझा त्यांनी त्या शाखेमध्ये, त्या संस्थेमध्ये 8 एप्रिलला महिला दिनाच्या निमित्तानं त्यांनी माझा सत्कार केला होता आणि त्यावेळेला सर्व शिक्षक, विद्यार्थी ते पाहिल्यावर कुणाचाही कुणावर दबाव नसता, हसत खेळत काम करणारी ही सर्व मुलं, शिक्षक पाहिल्यावर खरंच ह्या संस्थेत काहीतरी आगळं वेगळं राहतंय. मी तर नेहमी असते आणि त्यांना मदत करणारे वारजे गावचे सर्व ग्रामस्थ आणि संस्था सदस्य ही इतकं सहकार्य करतात, म्हणूनच ही संस्था आज नावारूपाला आलेली आहे. नाव छान आहे पहा, नवभारत, म्हणजे नवभारताचं उज्ज्वल नवनिर्मितीचे नागरिक घडवणारी अशी ज्ञानवर्धिनी, म्हणजे ज्ञानाचा सतत सतत विकास होवो असा आशय धरणारी ही संस्था, हे त्यांचं कार्य, हे सगळ्या संस्थेचं जवळून पाहिल्यानंतर वाटतं की या दोघांना परमेश्वर उत्तमोत्तम उदंड आयुष्य देवो, उत्तम आरोग्य देवो आणि यांच्या हातून संस्थेची नव्हे, संस्थेचीच नव्हे तर त्या शाळेत शिकणाऱ्या मुलांची, म्हणजे समाजातल्या भावी समाजाची सेवा घडो आणि हे सेवाव्रत त्यांचं असंच सतत चालू राहो, हीच मी सरस्वती चरणी प्रार्थना करून थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राजमाता.